प्रश्न पहिला, काय करावे बरे? कबीरला प्राणीशास्त्र विषयाचा प्राध्यापक व्हायचे आहे, त्यासाठी त्याने आत्तापासून काय तयारी करायला हवी? तर आपण बघूया याचं उत्तर काय आहे. कबीरला प्राणीशास्त्र विषयाचा प्राध्यापक व्हायचे असल्यास त्याने आत्तापासून विविध पुस्तकातून आणि मासिकातून प्राणीशास्त्राबाबत लेख वाचावेत. प्राणी निरीक्षण आणि पक्षी निरीक्षण करण्यासाठी कबीरने वेळ दिला पाहिजे. आत्तापासून कबीरने प्राणीशास्त्र विषयाच्या अभ्यासाची आवड जपली पाहिजे. जरा डोके चालवा. सायकल चालवायला शिकण्यापूर्वी आपल्याला इतर कोणकोणती कौशल्ये विकसित झालेली असतात? तर याचं उत्तर असणार आहे, सायकल चालवायला शिकण्यापूर्वी स्वतःच्या हालचालीवर नियंत्रण ठेवता येणे आवश्यक आहे. सायकल चालवायला शिकण्यापूर्वी डोळे कायम सावधान असणे गरजेचे आहे. रस्त्यावर सायकल चालवताना रस्त्यावरील इतर वाहनांची माहिती घेण्याची, मान जलद इकडे तिकडे फिरवणे आवश्यक आहे. सतत सावध राहणे आवश्यक आहे. सुमनला पुढे स्वतःचे हॉटेल चालवायचे आहे. तिच्या पुढील जीवनातील कामात ती आता शिकत असलेली कोणती कौशल्ये तिला उपयोगी पडणार आहेत? सुमनला जर पुढे हॉटेल चालवायचे असल्यास तिने पुढील कौशल्ये उपयोगी पडतील. तिला कोणती कौशल्ये उपयोगी पडतात पाहूया. सगळ्यांबरोबर काम करणे, स्वयंपाक करणे, भाषण आणि संवाद साधण्याचे कौशल्य, तसेच जिद्द आणि चिकाटी इत्यादी. पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. अनुवंशिकता म्हणजे काय असतं? तर आता प्रश्न पहिला, आपले दिसणे, आपली अंगकाठी अशी अनेक शारीरिक लक्षणे साधारणपणे आपल्या आईवडिलांसारखी असतात. एका कुटुंबातील लोकांमध्ये अनेक बाबतीत साम्य दिसून येते. आपली काही लक्षणे आपले आजी आजोबा किंवा मामा मावशी, काका काकासारखी, काका काकींसारखी असू शकतात. म्हणून कित्येक वेळा त्यांना ओळखण्यापूर्वी आपण आपल्याला कधी भेटलेले लोक अशा साम्यावरून आपल्याला ओळखतात. आपल्या कुटुंबातील सदस्यासारखी आपल्यामध्ये जन्मतः अनेक लक्षणे येतात. याला अनुवंशिकता म्हणतात. बालवर्गातील मुले व पाचवीच्या विद्यार्थी यांच्यात दिसणारा फरक सांगा. तर बघा, बालवर्गामध्ये असलेली मुलं आणि पाचवीच्या वर्गात असलेली मुलं 3 ते 4 वर्षे या वयोगटातील असतात, तसेच 9 ते 10 11 या वयोगटातील असतात. उंची इकडे शारीरिक ताकद कमी असते, तसेच पाचवीच्या मुलांची उंची आणि शारीरिक ताकद जास्त असते. इकडे कौशल्यांची कमतरता असते, पाचवीच्या मुलांमध्ये कौशल्य जास्त प्रमाणात असतात. शाळेत जाताना दुसऱ्यांची मदत लागते लहान मुलांना, मोठ्या मुलांना शाळेत जाताना दुसऱ्यांची मदत लागत नाही. जन्मापासून प्रौढावस्थेपर्यंत आपल्याला कोणकोणते बदल होतात? जन्मापासून प्रौढावस्थेपर्यंत आपली उंची आणि वजन देखील वाढते. दुसरं, आपण लहान असतो तेव्हा आपण कोणतीच कामे स्वतः करू शकत नाही, पण जेव्हा मोठे होतो तेव्हा स्वतःची कामे स्वतः करतो. जन्मापासून ते प्रौढावस्थेपर्यंत विविध कौशल्ये आत्मसात केली जातात. आपली शारीरिक ताकद वाढते.
तर पुढचं असणार आहे, तुम्ही आत्मसात केलेली कोणतीही 3 कौशल्ये लिहा. आता ह्याच्यामध्ये तुम्ही तुमचं लिहू शकता, सायकल चालवणे, दोरी उड्या मारणे, पोहणे असं तुम्ही लिहू शकता. शारीरिक वाढ कशाला म्हणतात? शरीराची वाढ कशी असते? आपली उंची आणि वजन वाढते, त्याचप्रमाणे आपले जसजसे वय वाढते तसे आपली शारीरिक ताकदही वाढते, यालाच शारीरिक वाढ असे म्हणतात. चूक की बरोबर ते सांगा. नव्याने शिकलेली कामे बाळ हळूहळू न चुकता करू लागते, बरोबर. जन्मताच आपले कौशल्ये आत्मसात केलेली असतात, चुकीच आहे. स्वतःची सर्वच कामे आपण स्वतः करत नाही, बरोबर आहे. जन्मापासून वृद्धावस्थेपर्यंत आपली उंची वाढत राहते, चूक. ठीक आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.